श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शिंदेवाडी परिसरातले हे एक जे मंदिर आहे, ह्या मंदिराच्या तिथे एका महिलेचा मृतदेह आढळला आहे. पोलीस आलेले आहेत. ह्या झाडाच्या माझ्या उजव्या हाताला जे झाड आहे त्या झाडाच्या बुंद्याशी त्या मृतदेह आढळला. नाग इथं दर्शनाला आलेल्या एका नागरिकांनी तो मृतदेह पाहिला आणि पाहिल्याच्या नंतर त्यांनी पोलिसांना खबर केली. पोलिसांना खबर दिल्याच्या नंतर रुग्णवाहिका आलेली आहे. तो मृतदेह ताब्यात घेऊन पुढच्या प्रोसेससाठी चालला आहे. इथं आपल्याकडं रुग्णवाहिकेचे चालक आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. नक्की काय काय झालेलं आहे?
ग्रामस्थांचा फोन आला का इथं मृतदेह आहे, पोलीस येत आहे, तुम्ही गाडी घेऊन या, पंचनामा करून आपल्याला डेड बॉडीचं हे करायचं आहे.
हां,
तेव्हा मग आलेलो आहे.
ही महिला ओळखीची आहे का का कोण आहे काय
इथं ब भरपूर ग्रुपवर पाठवलेलं आहे, पण अजून नाही आपल्या कोणाच्या परिचयातले नाही इथले.
नाही, कोण आहे महिला, गावातली आहे का बाहेरची आहे? म्हणजे अनोळखी महिला आहे.
हो, अनोळखी.
साधारणतः
इथले ग्रामस्थ पण कोणी ओळखत नाही त्यांना.
ग्रामस्थ आहे, त्यांना कोण ओळख म्हणजे कशा, म्हणजे तिच्या अंगावर काही खुणा वगैरे दिसल्यात का काय?
खुणा आहेत, ते पोलीस बघतील.